भूक लागली असेल तर आईच्या हातच्या गरमागरम भाकरीची आठवण होते, पण जर संपूर्ण भक्तांच्या भुकेचा प्रश्न असेल तर त्यांची सोय कोण करेल? अक्कलकोटचे स्वामी समर्थ जे फक्त भक्तांचे दुःख नाही तर त्यांची भूकही समजतात. शंभर सेवेकरी सोबत जंगलात असताना अन्न कुठून येणार? स्वामी समर्थांनी एकच इशारा केला, त्या आमवृक्षाखाली जा. पण तिथे कोण होतं? कोणीच नव्हतं. तरी स्वामींच्या आज्ञेवर श्रद्धा ठेवून काही सेवक पुढे गेले आणि ते तिथे पोचले. तेव्हा एक समोर एक वृद्ध सुवासिनी उभी होती. तिच्या चेहऱ्यावरती अद्भुत तेज. तिचे अगदी प्रेमाने भक्तांनी गरमागरम अन्न दिलं. पण ती नंतर कुठे गायब झाली? कोण होती ती? स्वामींनी भक्तांना काय अद्भुत लीला केली? ही कथा ऐकली ना तुमच्या अंगावरती काटा उभा राहील. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणारी गृहलक्ष्मी अन्नपूर्णा मानतात. अक्कलकोटचे स्वामींनी अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले. कोणा गावाच्या रानातून जाताना श्री स्वामी बरोबर श्रीपाद भट्टाचे सुमारे शंभर सेवेकरी होते. त्या सर्व जणांना चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे चालून गेल्यानंतर स्वामी एका शेतामध्ये बसले. तेथे त्यांना शेतकऱ्यांना फलाहार दिला, पाणी दिले. पण इतरांच्या भोजनाचं काय? स्वामींनी सर्वांना म्हणाले, त्या आमवृक्षाखाली जा. इतरांना वाटले तिथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भट्टांना मात्र स्वामी समर्थ पूर्ण विश्वास होता. काही मंडळी घेऊन ते तिथे गेले. तेव्हा तिथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भट्ट श्रीपाद भट्टने ती चौकशी केली. तेव्हा ती महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरेच मंडळी येथे भोजनास येणार होते, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आहे, त्यामुळे तुम्ही सर्व अन्न घेऊन जा. तिथे शिजवले सर्व स्वयंपाक श्रीपाद भट्टांनी दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट्ट व अन्य भक्त स्वामीकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागावून दर्शनास येते. श्रीपाद भट्टाने सर्व सेवकांना जेवण वाढण्यास घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांनी सर्व भक्तांना अन्नपूर्ण करवी भोजन घातले, अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्यांचे भाग्य श्रीपाद भट्ट यांच्यासारखे एकनिष्ठ सेवक, त्यांनी प्रत्यक्ष अन्नपूर्ण प्रत्यक्ष दर्शन घेण्यास भाग्य लाभले. ही कथा केवळ चमत्कार नाही, तर श्रद्धेने एक मोठी शिकवण आहे. भक्त जर निस्वार्थ भावाने स्वामीवरती श्रद्धा ठेवेल तर स्वामी त्यांची प्रत्येक गरजेची काळजी घेतात. तुम्हाला हा अनुभव भावला असेल, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि भक्तींचे असेच अद्भुत अनुभव ऐकण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटूया नवीन विषय, नवीन अनुभव. श्री स्वामी समर्थ.